मित्रांनो, काय चाललंय? बरं आहे का? आता आम्ही चाललोय फिरायला. नाना गाडी चालवत्यात.
हाय, नमस्कार. तर निघालोय मित्रांनो शिखर शिंगणापूरला दर्शनाला. आता तीस किलोमीटर राहिले शिखर शिंगणापूर, फक्त इथून तीस किलोमीटर राहिले, तीस किलोमीटर. निघालोय आता नानी आणि वरद दुसऱ्या गाडीवर आहेत एक जणाच्या, म्हणजे आपल्या जोडीदाराच्या. अं, त्यांना नाही आम्ही हे सगळे आम्ही एका गाडी बसत नाही ना, आता आम्ही निघालोय. मी गाडी चालवतोय, फोन बघ.
आता आम्ही तुम्हाला शिखर शिंगणापूर दाखवतो. इथं डोंगरच्या आम्ही फार जवळ आले एकदम. हो का, थांबा. का- हा, दिसला का डोंगर? हो का, हो का, ह्यो डोंगर आहे मोठा शिखर शिंगणापूरचा. हा, लय लय मोठे, फार लांबपर्यंत आहे, इतक्या लांबपर्यंत आहेत ना सांगता येणार नाही. तिकडं त्या पवन चक्की आहेत, पिवन चक्की आहेत, लय लय म्हणजे लय काय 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 देव मंदिर आहे. आता हो का, दिसला का डोंगर? आला डोंगर, हो का, आला आला. हा बघा डोंगर, डोंगर आला डोंगर. थांब. अजून थोडस पुढे गेलं ना डोंगर येते, डोंगर आला का? हो का, केवढा मोठा डोंगर आहे, फार लांब पर्यंत बघा, तिथपर्यंत आहे. हा, या बघा डोंगर, किती मोठा मोठा डोंगर आहे का. शिखर शिंगणापूरला चाललो शिखर शिंगणापूर. हा. हा का, हे शिखर शिंगणापूरचं मंदिर आहे, वरचं डोंगरावलं का, दिसलं का? थोडंच अंतर राहिले आता वरती जायला.
बघा इकडून असं मुंगी घाट आहे, इकडं मंदिर आहे. कुठं गेलं? हो, इथं मंदिर दिसलं का ते वरती? हो बघा. मंदिर आहे आणि साईडला इथं मुंगी घाट आहे. इथून वर चढतात कावडी. तुम्हाला तर माहितीच असेल, दरवर्षी असणारा थरार मुंगी घाटाचा. त्यावेळेस काही यायला आलं नाही. तर दाखवतो का ते मंदिर दिसते का तुम्हाला? तेव्हा तिथं जायचंय आपल्याला. मित्रांनो, आम्ही शिखर शिंगणापूरमध्ये पोहोचलो. दर्शन वगैरे झालं. आता ते मंदिर आहे. मंदिरानंतर आम्ही म्हणलं जरा व्हिडिओ शूट करावं म्हणून मी इकडं आलो होतो. हे काय हे मला माहीत नाही. मी पहिल्यांदाच म्हणजे शिखर शिंगणापूरला आलो पहिल्यांदाच. आता हे काय आहे का भक्त निवास आहे का काय आहे काय, पहिलं जुनं काहीतरी आहे असं मला वाटतंय. त्यानंतर ना आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं. इकडून इकडनं बघा कसं दिसतंय शिखर शिंगणापूर हे. म्हणजे इकडं असं कमान आहे तिकडं, इकडून असंच खाली हे सगळं शिखर शिंगणापूर, ते शिखर शिंगणापूरचं तळं कोणतं ते, तर ते ह्या वर्षी लवकरच भरलंय कारण पाऊस पण यंदा लवकर झालाय. आणि नेचर एवढं भारी मस्त वाटतंय. तिकडं खाली पांढरं दिसत असेल तर मला तिकडं सगळं म्हणजे हेच आहे बघा, गावं दिसते ते. हे सगळं बघा खाली बघा दरी, इकडं झाडे हिरवीगार झालेली, मस्त वातावरण आहे एकदम. संध्याकाळी दिवस मावळायला लागलाय आता आणि आम्ही इथे थांबलोय आता. हे काय आहे हे मला माहित नाही, मात्र हे लय जुनं दिसतंय हो, राजा महाराजांच्या काळातलं काय आहे आता कोण कमेंटमध्ये सांगू शकेल का मला हे काय आहे ते? का शिंगणापूरचा किल्ला वगैरे आहे का काय, असं काय पण वाटतंय मला.
नाव बघा कसं नाव बघा कसं.
दिसतं का तिकडं पण आहेत तळी. हे खाली लोक असतात या पांढरी गाडी पाहिजे होतं, म्हणजे क्लिअर दिसलं असतं आपल्याला, पण आता ऊन नाही मस्त. एक नंबर आहे. इकडं एकदम म्हणजे असं एवढं लांबवरच दिसत नाही आपल्या कॅमेऱ्यामध्ये, जवळपासच दिसतंय, कारण तिकडे सगळं पटांगण मला डोळ्यांनी दिसतंय.
ए बस झालं, जाताना तर.
हो सगळे तळीत लांबचे आहे का दिसले का? सगळं आपला बारामती फलटण तो भाग आहे सगळा, तळी मोठमोठी. एक मस्त. आता हे वर यायचं शिंगणापूरला म्हणजे हा डोंगर पूर्ण, हा जे खालचा डोंगर आहे ह्याला पूर्ण वेढा घालून असं खालून इकडून असं पूर्ण याला रोड आहे. आणि आता काय झालंय ह्या वर्षी सगळीकडे पाणी भरपूर झालेलं आहे, कारण लवकर पाऊस झालेला आहे, त्यामुळं मस्त वाटतंय. म्हणजे एवढं मस्त वाटतंय, मस्त म्हणजे एकदम मस्तच वाटतंय. ते निसर्गाने कसं जे नेचर म्हणतात खूप छान आहे, लय छान नेचर आहे. आता हे काय आहे हे मला माहित नाही. इकडं आम्ही आलो होतो, इकडं मंदिर आहे ह्या साईडला हे आहे, पण हे काय आहे हे मला माहित नाही. असा अंदाज आहे की काहीतरी राजा महाराजांच्या काळातलं मला वाटतं बहुतेक काहीतरी निवासस्थान असावं, की जाऊन तिकडून आल्यानंतर इथं यात्रेत राहण्यासाठी असावं.
तर बघा मित्रांनो, येडा वाकडा का होईना पण शिंगणापूरचा व्हिडिओ मी काढलाय. आणि नानी पण आल्या तर, पण नानींचं कसं आहे माहिती का, लक्षच नसतं काय नुसतं.
हा.
कसं वाटलं शिंगणापूर?
भारी वाटलं, दर्शन घेतलं.
भारी वाटलं ना?
हा,
माझ्यापेक्षा नानी जास्त वेळ आलते इथं, पण कधी दर्शन घेतलं नसतं. ही नुसतं येऊन फिरून गेलेले.
दोनदा आलो पण दर्शन भेटलं नाही आम्हाला.
पवन पण आलाय, पवन
लांबनं दर्शन घेऊन गेलो.
आणि वरद पण आलाय तिकडं, वरद बसलाय. होय तो का आहे का तो का प्रसाद घरी इथंच खायला लागले ती.
प्रसाद खात घरी न्यायच्या इथंच पडलाय.
काय येडी जाईत निवड बाबांनो. हे ठेवून दे ती, ठेवून दे म्हण, तुला दुसरं घेतो, ठेवून दे.
चला चला, आभाळ आलंय, वारं लय सुटले.
तर आबाळा येऊ द्या. वातावरण कसं काय वाटतंय नानी? नेचर एकदम मस्त आहे का नाही?
तिकडं हवा मंदिरापाशी वारं लागत नाही, इथं लय गार हवा लागते, वारं सुटले.
आहे का नाही? गार हवा लागते ना.
लोखंड बघा कसं थरथर थरथर थर कापतोय बाबा.
हां, वाऱ्याने व्हायब्रेशन होत असेल त्याला, व्हायब्रेशन.
व्हायब्रेशन व्हायब्रेशन.
आणि तिकडं तर तुम्हाला सांगितलं का ते महादेवाचं तळ आहे. जत्रा उन्हाळ्यात ते भरण्यासाठी थोडा का होईना पण पाऊस होतो, असं इथलं एक आख्यायिका आहे म्हणजे माणसांची.
रहस्य.
शिवाजी महाराजांचं स्मारक आहे.
पिंड आहे पुढे पिंड.
पण आपण काय करू माहिती का, आतमध्ये जाऊनच बघू डायरेक्ट काय आहे. मी बाहेरनंच तुम्हाला सांगत होतो. हो नानी या की, नानी या, हो नानी या, नानी या.
आम्ही आलोच.
हो
तुम्ही येत असताना आम्ही येणारच.
इथं काय आहे, इथं स्मारक आहे म्हटलं तर इथं पिंड आहे समोर, तुळस आहे बघा जुन्या काळातलं हे बघा, इथे तुळस हे आहे, म्हणजे एकदम जुनं आहे.
शिवराय फोटो काढ माझा एक.
ते नाहीत हे बाहेर जायला. अरे बापरे, तीन स्मारक आहेत असं म्हणजे एवढ्यावर हे राजा महाराजांचं. इथं पहिली लोक राहायला येत असतील यात्रेला वगैरे आले तर राजे महाराजे असं काहीतरी असं मला वाटतंय. एकदम पळून हे जसं ह्याच्यावर आहे ना आपल्या, किती मोठं बांधकाम आहे बघितलं का हे बघा, हे किती मोठं बांधकाम आहे. ह्याच्यावरनं साधारण ही सहा फुटाचा भिंत आहे एक, किल्ल्या टाईप आहे, किल्ल्या टाईप. बहुतेक मला वाटतं पहिले राजे महाराजे इथं राहायला आल्यानंतर, यात्रेला आल्यानंतर इथं मुक्काम वगैरे करत असतात. कारण हे उज्जैन राजांचं खाजगी देवस्थान असं सांगितलं जातंय. हो, इथं आल्यानंतर इथं असं हे जुन्या काळातलं गडातलं, महाराजांच्या काळातलं. ही इकडं आल्यानंतर इथं पण एक पिंडच आहे. ते पिंड नाही वाटतं, पिंडच आहे मला वाटतं, पिंडच आहे इथं पण. हे वेगळंच आहे, ह्याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून ह्याच्यात येता येतंय. हे मधलं हे आहे, ह्याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून ह्याच्यात येता येतंय. इकडं आल्यानंतर हां, इथून आलो होतो आपण ह्या दरवाज्यातून. इकडून आपण पाठीमागं गेलो, इकडनं पाठीमागनं इथून त्या देवळीतून आपण भाग पाठीमाग गेलतो. तिकडून मग आलो असं फिरून, तर त्याच्यातून ह्याच्यात पण यायला येतंय. इथं आलो, इथं आल्यानंतर काय आतमध्ये काय आहे काय माहिती, जुनं आहे हे. इथं तर आतमध्ये पण पिंडच आहे बघा, दिसली का? ते इकडून पण जायला रोड आहे, इकडून पण जायला रोड आहे. खूप मस्त आहे बरं का हे, पूर्ण दगडातलं बांधकाम आहे. हे बघा ना कसं बनवलंय, हे का. त्याच्यानंतर ना इकडं असं हो हे असं बनवलेलं आहे, हो हे असं आहे का, हो हे असं. बहुतेक मला वाटतं इथं झोपण्याची वगैरे बसण्याची जागा असं आणि त्याला बारक्या बारक्या देवळीत अशा की ज्या देवळीतून खालचं दिसतंय. हो का हे काय असं खालचं दिसतंय आहे का. हे खालचं म्हणजे जवळ इकडं बहुतेक मला वाटतं काहीतरी स्मारक किंवा असं राजे महाराजे आल्यानंतर पण इकडून शत्रूने हल्ला वगैरे केला तर बघण्यासाठी असावं असं मला वाटतंय. कारण शत्रूला कळलं इथं महाराजे आल्यात, राजे महाराज महाराज आल्यात. आता खालचं तुम्हाला एवढं काय स्पष्ट दिसत नाही बघा, दिसतंय का बघा, आहे का.
सारे आले तुझ्या.
अशा भरपूर देवळ आहेत अशा इकडून. अशा प्रत्येक ह्याला देवळ आहे. हो. बांधकाम इतकं मजबूत आहे की बाबा नो बाबा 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 नादच नाही करायचा. खाली सुद्धा आपण भर दगडी, खाली दगडी दगडी टाकलेली खाली. हे शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे, म्हणजे शक्यतो महाराजांचंच असणार आहे हे काहीतरी निवासस्थान वगैरे. महाराज इथं दर्शनाला वगैरे आल्यानंतर इथं राहत असतील. हे तर चाललंय, काय चाललंय तुमचं?
बाबा
<laughs> चाललंय फोटोशूट चाललंय का?
फोटो झालं काय झालं तर.
बरं बरं.
बाबा, हो का ह्याच्यात?